सुप्रभात मंडळी. मंडळी, मी आपला फॅमिली फार्मर सुजित आदिनाथ ओंबळे, शांतुबाग कृषी पर्यटन केंद्र केडंबे. सध्या सर्वत्रच पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावलेली आहे. जुलैचा शेवटचा आठवडा आता चालू आहे. यावर्षी पावसाने मेमध्येच सुरुवात केलेली होती आणि आता पुन्हा एकदा जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तो अशा पद्धतीनेच पडत आहे. इकडे बघा, आमचा बदक पावसाचा आनंद घेत आहे. कालपासूनच पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावल्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. इकडे आपला गायींचा गोठा आहे. सध्या सर्वत्र काम थोडं चालू होतं, परंतु पावसामुळे हे काम आमचं थांबल्यामुळे सर्व थोडं अस्ताव्यस्त दिसते. हे आपल्या गायी आहेत, आता खाण्याची वाट पाहत आहेत. चाचा, क्या क्या डाल रहे?
नमक डाल रहे हैं, हाथी घास डाल रहे हैं और पेंडा डाल रहे हैं,
हे हर हे रोजचं आमचं
गोली पेंडी डालते हैं, चोकर भूसी डालते हैं।
ह्या रोजचा आमचा सकाळचा आणि संध्याकाळचा असाच कार्यक्रम असतो. रोज मी सकाळी ह्या वेळेला संपूर्ण शांतुबागच्या परिसरामध्ये फेरफटका मारत असतो. हे शांतुबागमधलं एक कपल आहे, ते या गायींच्या गोठ्यामध्येच असतं. गायींसोबत त्यांची मैत्री झालेली आहे. हे छोटंसं आमचं बछडं आहे. इकडे सगळे आता वाट पाहत आहेत. सर्वांना आता भूक लागली. त्यांचं आवडीचं खाणं आता दूध त्यांना कधी मिळतं याची ती वाट बघतायत. मंडळी, अशा पद्धतीनं आमचा हा शांतुबागमध्ये रोजचा सगळा कार्यभार चालू असतो. आणि पूर्वी जसं गावामध्ये आपल्या घरामध्ये गाई गुरं असायची, जनावरं असायची, म्हैशी असायच्या, बैल असायचे, तसंच या आमच्या शांतुबागमध्ये हे आपल्या या ठिकाणी आम्ही गायींचा, देशी गायींचा गोठा तयार केलेला आहे. मध्ये मागे आपण पाहिलेलं भात लावणीचा व्हिडिओ. आज हे भात पहा किती छान असं उभं राहिलेलं आहे शेतामध्ये. मंडळी, जे आपल्याला अन्न लागतं हे अन्न आज आपणच आपलं पिकवणं गरजेचं आहे. आज आपण आपल्या सोन्यासारख्या शेतीला सोडून, आपल्या गावाला सोडून शहरामध्ये स्थलांतरित होत चाललो आहोत व या सगळ्यामुळे एका प्रकारे आपली शेतीसुद्धा पडीक होत चाललेली आहे, गावं ओसाड पडत चाललेली आहेत. म्हणूनच शांतुबागचा एक मनापासून एक प्रयत्न आहे की शांतुबागमध्ये ज्या चाललेल्या ॲक्टिव्हिटी आहेत या ठिकाणी आपण येऊन प्रशिक्षण घेऊन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या शेतीमध्ये, गावामध्ये जाऊन यातील एक जरी ॲक्टिव्हिटी आपण हातामध्ये घेऊन काम जरी केलं तरी आपली उपजीविका भागणार आहे. या ठिकाणी मंडळी आपला डेअरी प्रोसेसिंगचा प्रोजेक्ट आहे. यामध्ये आपण दुधापासूनचे पदार्थ बनवतो, हेही मी आपल्याला दाखवलेलं आहे. आता हा शांतुबागचा मागचा परिसर आहे आणि या ठिकाणी दोन्ही बाजूने शांतुबागच्या ओढे आहेत आणि हे ओढे सध्या दुथडी भरून वाहत आहेत. मंडळी, तुम्ही शांतुबागमध्ये रोज सकाळी जरी हा काही वेळाचा फेरफटका मारला तरी तुमचं मन अतिशय प्रसन्न होऊन जाईल. तुमचा कामातील जो थकवा आहे हा आपोआप दूर होऊन जाईल. तुम्हाला काहीसा या व्हिडिओमध्ये पाण्याचा खळखळ असा आवाजसुद्धा येईल, कारण तेवढ्या प्रमाणात सध्या पाऊस आपल्या शांतुबागमध्ये पडत आहे. मध्ये आम्ही आमच्या शेततळ्यामधलं, शांतुबागमधल्या सर्व मासे काढून हे तळं, शेततळं खाली केलेलं होतं आणि आता पुन्हा एकदा ते नॅचरल पद्धतीनं आपण पावसाच्या पाण्यावरती तळं भरून घेत आहोत. हा शांतुबागचा पार्किंगचा एरिया आहे. यावर्षीच आम्ही शांतुबागमध्ये या पार्किंगला कॉन्क्रीटकरण न करता जांभ्या दगडाचा पूर्ण या पार्किंगमध्ये आपण जांभा दगड हातरलेला आहे. तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला नक्कीच कोकणामध्ये आल्यासारखं फील होणार आहे.
मंडळी, ह्या शांतुबागमध्ये येण्याचा रस्ता आहे, मेन रस्ता. आज तुम्ही पहा, सर्व बाजूंनी पाणी वाहत आहे. ओढे नाले सगळे दुथडी भरून सध्या वाहत आहेत. मी रोज सकाळी ह्या अशा पद्धतीनं शांतुबागच्या परिसरामधून फेरफटका मारत असतो व यानंतर संपूर्ण जो दिवस आहे हा पूर्ण आनंदी आणि फ्रेश असा जात असतो. कोणत्याही प्रकारचा ताणतणाव राहत नाही. गायींच्या गोठ्यामध्ये जाऊन गायींसोबत काही वेळ घालवणे हे अशा पद्धतीची माझी रोजची दिनचर्या असते. आपण पाहतात हा शांतुबागचा जो शंभर मीटरचा रस्ता आहे हा आम्ही पूर्ण जांभ्या दगडामध्ये तयार केलेला आहे आणि अतिशय सुंदर असं सिमेंट कॉन्क्रीटपेक्षाही या जांभ्या दगडामुळे शांतुबागला एक वेगळं रूप तयार झालेलं आहे. सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करण्यापेक्षा आम्ही ठरवलं की आपण जांभ्या दगडामध्ये रस्ता तयार करूया आणि ह्या वर्षीच हा रस्ता मातीमध्ये आम्ही पूर्णपणे तयार केलेला आहे. याच्यामध्ये माती आणि जांभा दगड असा हा वापरून हा रस्ता तयार केलेला आहे. मंडळी, पाहत आहात तुम्ही किती सुंदर असा निसर्ग हिरवाईने नटलेला आहे आणि या अशा निसर्गामध्ये आपण येऊन ग्रामीण जीवनाचा अनुभव नक्की घेऊ शकतो आणि शांतुबागमध्ये नक्कीच तुम्हाला ग्रामीण जीवनाचा अनुभव येईल. या ठिकाणी कोणतं रिसॉर्ट किंवा लॉजिंग या टाईपमध्ये आम्ही हे कृषी पर्यटन चालवत नाही. येणारा पर्यटक हा आमचा पाहुणा आहे आणि या उद्देशानेच आम्ही हे कृषी पर्यटन या ठिकाणी चालवतो. या ठिकाणी आलेल्या पर्यटकांना शेतीमधील माहिती, त्याचबरोबर गायींच्या गोठ्यातील माहिती, निसर्गातील जी औषधी वनस्पती आहेत या औषधी वनस्पतींची माहिती, त्याचबरोबर जे काही शांतुबागमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटी होतात ह्या ॲक्टिव्हिटींची संपूर्ण माहिती आपण देत असतो. आणि ह्या अशा पद्धतीनं या ठिकाणाहून जांभ्या दगडाचा रस्ता चालू होतो. हा संपूर्ण परिसर बघा हिरवाईने नटलेला आहे.
आज कृषी पर्यटनाच्या नावाखाली वेगवेगळे व्यवसाय सध्या चालू आहेत. आज आपण देखील नाव ऐकतो कृषी पर्यटन, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला अनुभव हा रिसॉर्ट टाईपमध्येच मिळत असतो. पण शांतुबागमध्ये तुम्हाला नक्कीच तुम्ही तुमच्या घरी असल्यासारखा तुम्ही तुमच्या गावाकडचं जीवन जगत आहात याचा अनुभव नक्की येईल. थोडा पाऊस पुन्हा एकदा चालू झालेला आहे. अशा पद्धतीनं मी रोज संपूर्ण शांतुबागच्या परिसरामध्ये फेरफटका मारत असतो. मंडळी मंडळी पुन्हा आपण भेटूया. धन्यवाद.
शांतुबागमध्ये आपला स्टे आत्ताच बुक करा. Shantubaug dot com.